निर्माण होतील असा प्रयत्न करू नये. आमची पण दोघांना पण विनंती आहे, जरांगे पाटलांना विनंती आहे, भुजबळ साहेबांना पण विनंती आहे की अशा पद्धतीनं दोन समाज विचलित होतील असं कोणीही वक्तव्य करू नये. आणि राहिला सरकारवर नाराजीचा असलेला त्यांचा प्रश्न जो तुम्ही विचारला आहे, तर त्यांना जो अनुभव मांडायचा होता तो त्यांनी वैयक्तिकरित्या मांडला, पण सरकारमध्ये ते सध्या मंत्री आहेत आणि मला असं वाटते की हे भूमिका त्यांनी का मांडली याचं उत्तर ते स्वतःच त्यांनी दिलं.
पर पर वारंवार राष्ट्र
एकूणच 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 कुणबी प्रमाणपत्र जे मिळत आहे त्यावरनं त्यांनी संशय व्यक्त केला की इतकी प्रमाणात कुणबी पत्र कशी काय लगेच मिळत आहेत, खोटे कुणबी पत्र प्रमाणपत्र दिले जात आहेत. एकूणच या विधानांमुळे स- युतीमधले आमदार खासदार हे देखील नाराज आहेत भुजबळांच्या या अपरोक्ष टीकेमुळे.
नाही, मी तेच म्हणतोय की <clears throat> टीका टिप्पणी करताना दोन्ही समाजात बॅलन्स राहील असं सर्वांनी बोललं पाहिजे. आता मोठ्या प्रमाणात ओबीसीचे म्हणजे कुणबी प्रमाणपत्र भेटत आहेत, तर मी परवा जर माझं भाषण तुम्ही विधे विधान परिषदेत ऐकलं असेल तर कुणबी असल्याचे अनेक दाखले मराठा समाज संदर्भात मी स्वतः दिलेले आहेत. इथले राजे भोसले नागपूरमधले हे इथे कुणबी आहेत. छत्रपती शिवरायांच्या तत्कालीन इतिहासाच्या संदर्भ साधनामध्ये कुणबी हा उल्लेख आढळतो. त्याच्यामुळे समाजाची मागणी रास्त आहे, पण आमच्या पक्षाची भूमिका ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला न्याय मिळावा. आणि काल मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी तेच सांगितलं की मराठा समाजाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मग वारंवार सरकारकडून सांगताय की ओबीसी समाजाला, मग भुजबळ एवढं का बोलतायत?
आता तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांचं, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे.
आपण तुमचे मंत्री आहेत, सरकारमध्ये आहेत, त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे, मंत्रिमंडळात बोलले पाहिजे, पण असं का? म्हणजे मुद्दामून तेढ निर्माण करण्याचं काम सध्या सुरू आहे का?
नाही, आमच्या वरिष्ठ पातळीवर त्यांना आता काय मी तितका मोठा नाही की मी भुजबळ साहेबांना ते सांगावं.
अहो तुम्ही प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते आहात.
मी मग माझं उत्तरच ऐका ना, मी अगोदरच सांगितलं की दोन्ही गटाकडून दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य येता कामा नये, हीच मी बोलू शकतो. याच्या पलीकडे मी काय भुजबळ साहेबांना फोन लावून असं म्हणू नाही शकणार.
हो अ, भाऊ, जरांगे पाटीलही ओबीसी नेत्यांवर अत्यंत खालच्या
ए थांबा ना, कॅमेरा.
मग तुम्ही दोघांना पण
शब्दात बोलते, त्यांनाही टीका करायला पाहिजे, त्याच्यावर बोलायला पाहिजे. तुम्ही फक्त भुजबळांवर बोलून कसं चालणार?
नाही.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही मराठ्यांना सपोर्ट करताय.
अहो उमाटे साहेब, तुम्ही आता आलेत, तुम्ही येण्याच्या पूर्वी मी स्वतः सांगितलं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.